मराठा साम्राज्याची मूळ ताकद केवळ तलवार आणि रणभूमी नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य उभारण्यासाठी बुद्धिमत्ता, शहाणपण आणि गुप्तचर यंत्रणा यांचा योग्य वापर केला. या गुप्तचर यंत्रणेचे मुख्य आधारस्तंभ म्हणजे बहिर्जी नाईक. त्यांना मराठा साम्राज्याचे गुप्तहेर प्रमुख म्हटले जाते. त्यांची कामगिरी इतकी विलक्षण होती की आजही त्यांच्या कथा शौर्य, बुद्धिमत्ता आणि कूटनीतीचे जिवंत उदाहरण ठरतात. बहिर्जी नाईक यांचा जन्म साधारण 70व्या शतकात झाला. ते साधारण मध्यमवर्गीय कुळात जन्मले. लहानपणापासूनच त्यांची बुद्धिमत्ता, चपळाई आणि निरीक्षण शक्ती विशेष दिसून येत होती. गावातील खेळामध्येही ते नेहमी हुशारीनं खेळायचे. त्यांना गुप्तपणे काम करणे, वेगळ्या वेगळ्या वेशात राहणे आणि लोकांच्या मनाचा अभ्यास करणे हे सहज जमायचं. लहानपणी त्यांनी जंगलात शिकारी करताना प्राण्यांच्या हालचाली, पावलांचे आवाज आणि वाऱ्याचा स्पर्श यावरून परिस्थिती ओळखायची कला शिकली. हीच कला पुढे गुप्तहेरगिरीत फार उपयुक्त ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनाचे ध्येय ठेवले होते. त्यांना माहिती होते की शत्रूवर विजय मिळवण्यासाठी फक्त शस्त्र नव्हे, तर गुप्त माहिती देखील महत्त्वाची आहे. त्यासाठी त्यांना विश्वासू आणि बुद्धिमान लोक शोधले. अशातच त्यांची नजर बहिर्जी नाईक यांच्यावर गेली. महाराजांनी बहिर्जी नाईक यांची कसोटी पाहिली. वेगळ्या वेगळ्या वेशामध्ये जाऊन गुप्त माहिती आणण्याची जबाबदारी दिली. बहिर्जी नाईक प्रत्येक वेळी अगदी अचूक माहिती घेऊन परतायचे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा त्यांच्यावर विश्वास बसला आणि त्यांनी त्यांना गुप्तहेर विभागाचे प्रमुख नेमले. बहिर्जी नाईक यांच्या नेतृत्वाखाली महाराजांनी एक भक्कम गुप्तहेर जाळे तयार केले. त्या गावोगाव किल्ल्यांवर, शत्रूच्या छावण्यांमध्ये त्यांचे माणसे असायची. ही माणसे कधी भिकारी, कधी व्यापारी, कधी साधू तर कधी शिपाई अशा वेशात शत्रूच्या हालचालीची माहिती गोळा करायचे. बहिर्जी नाईक स्वतःही वेगळे वेगळे वेश धारण करून शत्रूच्या तळात शिरायचे. कधी मुसलमान फकीर, कधी व्यापारी, कधी साधू अशा स्वरूपात ते शत्रूमध्ये वावरायचे. त्यांच्या बुद्धीमुळे शत्रू कधीच ओळखू शकला नाही की हा व्यक्ती खरं तर मराठ्यांचा गुप्तहेर आहे.
बहिर्जी नाईकांची काही विशेष कौशल्य होती. शत्रूच्या छावणीतील हालचाली अचूक ओळखणे, वेगळे वेगळे वेश धारण करण्याची कला, गुप्त संदेश अगदी हुशारीनं पोहोचवणे, शत्रूच्या सैनिकांशी मिळून त्यांच्याकडून माहिती काढणे, नकाशाचे तयार करणे व किल्ल्यांचे मार्ग शोधणे. त्यांनी महाराजांना अनेक वेळा अशा गुप्त माहिती दिली, ज्यामुळे स्वराज्याला प्रचंड लाभ झाला. अफजल खानाचा वध झाल्यानंतर आदिलशाहीकडून मोठी फौज शिवाजी महाराजांना पाठलाग करू लागली. महाराज विशाळ गडाकडे जात होते, पण शत्रूची फौज फार मोठी होती. अशा वेळी बहिर्जी नाईक यांनी गुप्तपणे शत्रूच्या छावणीतील माहिती मिळवून महाराजांना सांगितली. त्यांच्या योजनेमुळे महाराजांनी गनिमी कावा करून शत्रूला चकवले आणि सुरक्षितरित्या विशाळगड गाठला. जावळीचा प्रदेश भीमाजी नाईक या सरदाराकडे होता. महाराजांना हा प्रदेश मिळवायचा होता, पण जावळीचा डोंगराळ भाग, दाट जंगल आणि भीमाजी नाईक यांचे बळकट किल्ले यामुळे ते कठीण होते. अशा वेळी बहिर्जी नाईक यांनी जावळीत शिरून किल्ल्याचे गुप्त नकाशे तयार केले. त्यांनी शत्रूची ताकद किती आहे, कुठे शस्त्र साठा आहे, कोणते दरवाजे कमकुवत आहेत यांची माहिती महाराजांना दिली. या माहितीनुसार महाराजांनी योजना आखून जावळी जिंकली. शिवाजी महाराजां आणि संभाजीराजे यांना औरंगजेबाने आग्रामध्ये कैद केले. हे स्वराज्यासाठी अत्यंत धोक्याचे होते. अशा कठीण काळात बहिर्जी नाईकांनी आग्र्यातील परिस्थितीची माहिती आपल्या गुप्त जाळ्यातून मिळवली. महाराज कसे सुटू शकतात, कोणत्या मार्गाने पळू शकतात, शत्रूची चौकशी कुठं सैल आहे याचा अभ्यास केला. महाराजांनी हुशारीने सुताराच्या पेटीतून सुटका केली, तेव्हा त्यामागे बहिर्जी नाईक यांची गुप्त माहिती फार महत्त्वाची ठरली. औरंगजेबाने दक्षिणेत मराठ्यांना नामोहरम करण्यासाठी फार मोठी मोहीम उभारली. लाखो सैनिकांसह तो दक्षिणेत आला. पण बहिर्जी नाईक यांचे गुप्तहेर जाळे इतके मजबूत होते की औरंगजेबाची प्रत्येक हालचाल महाराजांना आधीच कळायची. कुठे हल्ला होणार आहे, कोणत्या मार्गाने सैन्य येत आहे, शत्रूचे अन्नधान्य कुठं ठेवले आहे याची माहिती महाराजांना मिळायची. त्यामुळे मराठ्यांनी गनिमी कावा करून मुघलांना वारंवार पराभूत केले. गुप्तहेर विभागाची भक्कम उभारणी, शत्रूचे गुप्त नकाशे आणि योजना मिळवणे, महाराजांच्या अनेक मोहिमांना माहिती पुरवून यशस्वी करणे, औरंगजेबासारख्या बलाढ्य बादशहाचीही डोकेदुखी बनणे. बहिर्जी नाईकांचे पुढील जीवन फारसे लिहिले गेलेले नाही, पण असे मानले जाते की ते अखेरपर्यंत शिवाजी महाराज आणि नंतर संभाजी महाराज यांच्यासाठी गुप्तहेर प्रमुख म्हणून काम करत राहिले. त्यांची परंपरा पुढील पिढ्यांना प्रेरणा देणारी ठरली. आजही बहिर्जी नाईक हे नाव घेतलं की डोळ्यासमोर एक हुशार, चपळ, गुप्तपणे वारंवार आणि स्वराज्यासाठी प्राण पणाला लावणारा गुप्तहेर उभा राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज उभारण्यासाठी शस्त्राइतकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुप्त माहिती हे ओळखले होते आणि ही जबाबदारी ज्यांनी समर्थपणे पेलली ते होते बहिर्जी नाईक. त्यांचे शौर्य, बुद्धिमत्ता आणि देशभक्तीमुळे मराठा साम्राज्याला असंख्य विजय मिळाले. जय शिवराया, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.